कपाशीचे बियाणे निवडत असताना कोणते बियाणे लागवड करावे, तर याचीच खरी माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांकडे कोरडवाहू जमीन आहे परंतु ती जमीन हलकी आहे, कोरडवाहू आहे परंतु हलकी जमीन आहे, तर त्या जमिनीमध्ये कपाशीचे बियाणे कोणते लावावे किंवा कोणत्या कंपनीचे लावावे याची खरी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे तर ते बटन दाबा आणि साईडचा घंटा आहे तो ऑलवर ठेवा, म्हणजे तुम्हाला जे मी समोर व्हिडिओ टाकणार आहे तर हे व्हिडिओ तुमच्यापाशी सर्वात प्रथम पोहोचेल. तर आज आपण आता कोरडवाहू जमीन आहे आणि मध्यम जमीन आहे, तर त्याच्यासाठी कपाशीची जात सगळ्यात पहिली ती म्हणजे तुलसी कंपनीची कबड्डी. ही कबड्डी जी ही व्हेरायटी आहे तर ही व्हेरायटी मागच्या वर्षी किंवा दोन गेल्या दोन ते तीन वर्षापासून मार्केटमध्ये चांगला कहर करत आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही ही व्हेरायटी लागवड करू शकता. त्याच्यानंतर आहे अंकुर कंपनीची तीस अठ्ठावीस, हे सुद्धा कंपनीची तीस अठ्ठावीस. त्याच्यानंतरची व्हेरायटी आहे ती म्हणजे धरती कंपनीची हुंकार, तसेच धरती कंपनीची मेरिट, हे सुद्धा एक जबरदस्त आहे. मेरिटसुद्धा शेतकऱ्यांना खूप जबरदस्त उत्पादन देणारी व्हेरायटी ही ठरलेली आहे. त्याच्यानंतरची व्हेरायटी आहे राशी कंपनीची सिक्स फाईव्ह नाईन, हे सुद्धा सिक्स फाईव्ह नाईन राशी कंपनीची असून मध्यम जमीन आहे आणि कोरडवाहू आहे, तर त्या जमिनीसाठी जबरदस्त आहे. त्याच्यानंतर प्रभात कंपनीची सुपरकॉट, हे सुद्धा मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहे आणि थोडा तुम्हाला मध्यम जमिनीसाठी सुद्धा चांगलं उत्पादन देणारी आहे. त्याच्यानंतर नुजीवड सीडची भक्ती, आता नुजीवड सीड ही जी आहे तर भक्ती ही व्हेरायटी शेतकऱ्यांना चांगली पिकली, तुम्ही हे सुद्धा लागवड करू शकता. त्याच्यानंतर अंकुर कंपनीची कीर्ती आहे, हे सुद्धा जबरदस्त आहे. बोंडांची मालिका म्हणून ओळखल्या जाणारी अंकुर कंपनीची कीर्ती जबरदस्त आहे. त्याच्यानंतर आहे यू एस ॲग्रीसीडची सत्तर सदुसष्ट, हे सुद्धा शेतकऱ्यांना चांगली पिकली आहे, तुम्ही याचीसुद्धा लागवड ही करू शकता. मी सांगितलेल्या व्हेरायट्या तुम्हाला जर चांगल्या किंवा तुमच्या बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांना पिकल्या असेल तसेच वातावरणामध्ये सूट झाल्या असेल तर तुम्ही मी सांगितलेल्या व्हेरायट्यापैकी कोणतीही एक व्हेरायटी लागवड करू शकता. जरुरी नाही की मी सांगितलेल्या व्हेरायट्या तुम्हाला पिकल्या किंवा तुम्हाला याच्या अगोदर पिकल्या नसेल, परंतु माझ्या पाहणीनुसार ह्या व्हेरायट्या शेतकऱ्याला चांगलं उत्पादन देणार आहे. मी कोणत्याही कंपनीकडून पैसे घेतले नाही किंवा कोणत्याही कंपनीचा प्रचार करणार नाही, फक्त तुम्हाला माहिती देण्याचा हाच उद्देश ठेवून मी तुम्हाला फक्त माहिती देत आहे. शेवटी वातावरण, शेवटी निसर्ग, कारण पात्या पकडला, पाणी आला, धुयार पडली, संपूर्ण पात्या गळते, किडीचे व्यवस्थापन केले नाही, पाणी दिलं नाही, पाणी जास्त झाला, भरपूर साऱ्या गोष्टी आहे. थोड्या थोड्या गोष्टी जर चुकल्या, मशागत केली नाही तर आपल्याला उत्पादन कमी होणारच आहे. परंतु आपण सगळं करून जर बियाणे चांगले निवडून जर आणि आपण लागवड केली तर आपल्याला नक्कीच उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्यामुळे आपण बियाणंसुद्धा चांगलं निवडायचं. तसेच तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. इंस्टाग्राम पेजवर बघत असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.